आज आपण इयत्ता पाचवी विषय गणित नवोदय याच्यातला टॉपिक घटक तेरा नफा आणि तोटा हा अभ्यासणार आहोत. याच्या अगोदर आपण काल काय केलं होतं, स्कॉलरशिपमधला नफा आणि तोटा हा घटक अभ्यासलेला होता. त्याच्यावर आधारितच आता इथं फक्त काय आहे, दोन सूत्र एक्स्ट्रा दिलेले इथं. काय सूत्र दिलेले आहेत दोन, बघा. आधीचं सूत्र होतं नफा बरोबर विक्री वजा खरेदी, इथंच तुम्हाला चेंज करता येतो. आणि काल सांगितलं होतं मी तुम्हाला नफा कसा ओळखायचा, विक्रीची किंमत खरेदीच्या किमतीपेक्षा जादा असेल तर काय असतो नफा. तोटा कसा ओळखायचा, खरेदीची किंमत विक्रीच्या किमतीपेक्षा जादा असेल तर काय होतो, तोटा होऊन जातो. आणि मग शेकडा नफा कसा काढायचा, शंभरावरती नफा म्हणजे काय, हा पेन तुम्ही किती रुपयाला विकलेला आहे, समजा गृहीत धरतोय आपण शंभर रुपयाची किंमत आहे आणि हा किती रुपयाला विकलेला आहे, एकशे वीस रुपयाला विकला, म्हणजे तुम्हाला किती रुपये नफा झाला, वीस रुपये. मग शेकडा नफा काढायचा असेल तर प्रत्यक्ष नफा गुणवले शंभर भागिले खरेदीची किंमत. मग आता इथं शेकडा नफा जर आपल्याला काढायचं झालं तर प्रत्यक्ष नफा किती झाला होता आपल्याला वीस, खरेदीची किंमत किती होती शंभर, गुणवले किती याला शंभर, हे शंभर शंभर कॅन्सल झाले म्हणजे किती टक्के नफा झाला आपल्याला, वीस टक्के नफा झाला. कळलं, शंभरावरती किती. मग शेकडा नफ्याचं सूत्र नफा गुणवले शंभर भागिले खरेदीची किंमत. आता तिसरं सूत्र होतं तोटा, खरेदीची किंमत वजा विक्रीची किंमत. आता इथं तुम्हाला सांगितलं होतं उदाहरणार्थ खरेदीची किंमत जी आहे तुमची ती किती आहे, शंभर रुपये आहे, आणि विक्रीची किंमत जी आहे तुमची ती किती आहे, ऐंशी रुपये आहे. मग तुम्ही काय केलं, तुम्हाला इथं काय झालं, खरेदीची किंमत जादा आहे का विक्रीची किंमत जादा आहे, विक्रीची किंमत कमी आहे, खरेदीची किंमत जादा आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काय झाला तोटा. आता किती टक्के तोटा झाला बघा, शेकडा, शेकडा म्हणजे टक्के, पर्सेंटेज शंभर. मग शेकडा तोटाचं सूत्र तोटा गुणिले शंभर भागिले खरेदीची किंमत. मग आता तोटा किती झाला होता तुम्हाला, प्रत्यक्ष तोटा इथं झाला होता वीस, मग वीस भागिले खरेदीची किंमत किती होती शंभर, आणि इकडे गुणिले किती शंभर, शंभर शंभर कॅन्सल झाले, म्हणजे वीस टक्के काय झाला तुम्हाला तोटा, इकडे काय झाला होता नफा. कळलं? हे झालं तुमचं शेकडा तोट्याच्या बाबतीत, हे झालं शेकडा नफ्याच्या बाबतीत. लक्षात आलं सगळ्यांच्या? म्हणजे इथून पुढचे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला अशा सूत्रांचा काय करायचा आहे आता वापर करायचा आहे. घ्या लिहून.
बघा, पहिला प्रश्न आहे, काय प्रश्न दिलाय? श्रेयाने सहा हजार पाचशे रुपये किमतीचा एक टेबल चार हजार रुपयास विकला तर तोटा किती झाला? अगोदर किंमत बघा की खरेदीची किंमत किती? सहा हजार पाचशे, विक्रीची किंमत किती? चार हजार. म्हणजे ह्याला नेमका काय झाला असणार? तोटा. मग तोटा झालाय तर कसा काढायचा? तोटा बरोबर ख वजा वी. खरेदीची किंमत किती होती? सहा हजार पाचशे वजा विक्रीची किंमत किती झाली? चार हजार. या दोघांची काय करायची? वजाबाकी. शून्य शून्य पाच, सहातून चार गेले किती राहिले? दोन. म्हणजेच तोटा किती झाला रे? श्रेयाला तोटा झाला दोन हजार पाचशे रुपये. दुसरा प्रश्न बघा, आता प्रश्न समजून घ्या, नंतर लिहा. प्रश्न काय दिलाय? एक कोणी ए न व्यक्तीचं नाव नाही दिलं इथं, काय केलंय त्यांनी? ए ही एक व्यक्ती आहे. बघा, मग ए ही एक व्यक्ती आहे, तिनं काय खरेदी केलाय? रेडिओ खरेदी केलाय. आणि रेडिओची छापील किंमत छापील किमतीच्या तीनशे चार किमतीला तो विकत घेतो. म्हणजे छापील किंमत माहिती का? नाही. मग आपण छापील किंमत किती मानायची? शंभर. किती मानायची? शंभर छापील किंमत मानायची. आणि म्हणजे शंभरच्या तीनशे चार किमतीला विकतोय, विकत घेतोय, म्हणजे ती त्याची काय झाली? खरेदीची किंमत. काय झाली? खरेदीची किंमत. मग छापील किमतीपेक्षा जी छापील किंमत आहे तिच्यापेक्षा तिला वीस टक्के जास्त किमतीस विकतो. छापील किंमत किती गृहीत धरली होती आपण? शंभर. आणि तो वीस टक्क्यानं जास्त म्हणजे किती रुपयाला विकतो? एकशे वीस रुपयाला विकतो. तर एच्या नफ्याची टक्केवारी काढा. टक्केवारी काढा म्हणजे काय काढा? शेकडा काढा. असा त्या प्रश्नांचा काय आहे अर्थ आहे. कळला का? प्रश्नाचा अर्थ आपल्याला अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. हं? मग आता लक्ष द्या. अगोदर आपण काय करू? समजा छापील किंमत छापील किंमत किती मानू? शंभर रुपये मानू. मग आता तो तो छापील किमतीवर तीनशे चार न घेतोय, म्हणजे आपण काय करू इथं आता खरेदीची किंमत बरोबर छापील किमतीच्या किती म्हटले ते तीनशे चार, म्हणजे खरेदीची किंमत किती होईल? चार एक चार, पंचवीस चौक शंभर, म्हणजे पंचवीस गुणवले किती तीन, पंचवीस त्रिक किती झाले आता पंच्याहत्तर. म्हणजे खरेदीची किंमत तुम्हाला किती मिळाली? पंच्याहत्तर. खरेदीची किंमत जी आहे तर ही तुम्हाला किती मिळाली? पंच्याहत्तर. आता तो काय करतोय, या छापील किमतीच्या वीस टक्के जास्त किमतीस विकतोय. काय करतोय? छापील किमतीच्या वीस टक्के जास्त किमतीस काय करतोय? विकतोय. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल? नफा. मग नफा बरोबर बोला, नफा बरोबर सूत्र काय करावं लागेल? हे छापील किमतीच्या किती टक्के जास्त विकतोय? एकशे वीस. मग आपण अगोदर काय करू, विक्रीची किंमत, विक्रीची किंमत किती झाली? शंभर अधिक वीस म्हणजेच किती? एकशे वीस. कळलं का? शंभर अधिक वीस म्हणजेच किती? एकशे वीस. आता आपल्याला काय करावं लागल? नफा. मग नफा बरोबर किंमत कोणाची जादा आहे? विक्रीची. इकडे खरेदीची कमी आहे, मग व्ही मायनस ख. मग विक्रीची किंमत एकशे वीस, खरेदीची किंमत किती आहे? पंच्याहत्तर. म्हणजे याला नफा किती भेटला रे? एकशे वीस मधून पंच्याहत्तर गेले, करा वजाबाकी पटकन,
पंचेचाळीस.
पंचेचाळीस रुपये हा त्याला नफा भेटला. आता आपल्याला काय करायचंय? त्या नफ्याची, या नफ्याची टक्केवारी काढायची. या नफ्याची आपल्याला काय करायची? टक्केवारी काढायची आहे. मग आता बघा, सूत्र दिलं होतं, शेकडा नफा बरोबर प्रत्यक्ष नफा भागिले काय? खरेदीची किंमत गुणवले किती? शंभर. आता या सूत्रात काय करायच्या? किमतीत आपल्याला टाकायच्या. नफा किती भेटला? पंचेचाळीस. खरेदीची किंमत किती आली? पंच्याहत्तर. गुणवले किती? शंभर. पंचवीस चोक शंभर आणि पंचवीस पाच किती? पंचवीस त्रिक किती? पंच्याहत्तर. बरोबर. मग राहिलं काय?
पंचेचाळीस गुणुले चार भागिले तीन. आता पंचेचाळीस गुणुले चार काय करायची? कॅल्क्युलेशन करायचं आणि त्याला काय करायचं? भागायचं. तीन न भाग जातोय का? पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे यानं याला कॅन्सल केलं तर तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, पंधरा, पंधरा गुणुले चार आणि पंधरा चौक किती भेटले? साठ. म्हणजे शेकडा नफा जो आहे तो किती भेटला याला? साठ टक्के. याचं उत्तर शेकडा नफा बरोबर साठ. शेकडा नफा बरोबर किती भेटला याला? साठ भेटलेला आपल्याला या ठिकाणी काय होतो पाहायला मिळतो. प्रश्न काय दिलाय? एक वस्तू रुपये पाचशेला विकली आणि तोटा झाला. जर तीच वस्तू सातशेला विकली असती तर तोट्याच्या किती पट? तिप्पट नफा हा दुकानदाराला झाला असता. तर त्या वस्तूची खरेदीची किंमत काय करायची? काढायची. मग अगोदर आपण काय करूया, इथं खरेदीची किंमत काढू, पण तोटा झालाय, पण तोटा किती झालाय हे माहीत नाही, बरोबर? आपण असं म्हणू, समजा तोटा बरोबर एक्स, तोटा बरोबर काय होईल मग? एक्स. आता जर तोटा एक्स म्हटला तर ती वस्तू आहे, बरोबर, ती कितीला विकली म्हणजे विक्रीची किंमत किती होईल? पाचशे. आता याच्यासाठी आपण काय करू, खरेदीची किंमत काढू. मग खरेदीची किंमत म्हणजे सूत्र काय दिलं होतं बघा, सूत्र काय दिलं होतं? तोटा प्लस विक्रीची किंमत. मग खरेदीची किंमत किती आहे? एक्स. विक्रीची किंमत किती झाली? पाचशे. हे तुम्हाला काय भेटलं? खरेदीची किंमत. ही काय भेटली? खरेदीची किंमत. आता नंतर काय म्हटलं त्यांनी, जर तीच वस्तू सातशेला विकली, तीच वस्तू काय केली? सातशे रुपयाला विकली. मग इकडे काय म्हणणार आता आपण, विक्रीची किंमत किती झाली आता? सातशे.
तर तोट्याच्या म्हणजे आधी जो तोटा झाला होता ना एक्स, त्या तोट्याच्या तिप्पट नफा होणार. तोट्याच्या काय होणार? तिप्पट नफा. तोटा तुम्ही एक्स म्हटलंय, मग नफा हा किती होणार? तीन एक्स होणार. नफा किती होणार? तीन एक्स. कळलं? नफा जो आहे तो नफा किती होणार? तीन एक्स होणार. बघा नफा किती झालाय इथं बघा, नफा तोट्याच्या तिप्पट, तोटा मांडला तीन दिलेला आहे का? नाही, नफा दिलाय तीन आणि तोटा दिलाय एक्स, म्हणून नफा किती झाला? तिप्पट तीन एक्स. आता विक्रीची किंमत किती झाली त्यावेळेस? सातशे रुपये. चला मग आता खरेदीची किंमत, याचं सूत्र नफा विक्री आणि याच्या संदर्भात असणार काय आहे? खरेदीची किंमत विक्री वजा नफा. विक्री वजा काय आहे? नफा. मग आता काय आहे सूत्रात किंमत टाकून देऊया. विक्री किती झालेली रे? सातशे. नफा किती आहे रे? तीन एक्स. हे काय झाली? खरेदीची किंमत. आता इथं ही खरेदीची किंमत आणि इकडे ही खरेदीची किंमत, म्हणजे एक बाजू यांची काय झाली? सारखी आली आहे. मग आता आपण काय करू? खरेदीची किंमत काढायची ना. तुम्ही तोटा एक्स म्हटलेला आहे आपला, आधी काय करून घेता येईल आपल्याला? तोटा जो आहे तो तोटा काय करता येईल? काढून घेता येईल. मग बघा कसा काढायचा. खरेदीची किंमत बरोबर खरेदीची किंमत आली, मग एक्स अधिक पाचशे बरोबर सातशे वजा तीन एक्स. हे असं काय केलं? समीकरण मांडून घेतलं. ते समीकरण खाली घेतो मी इकडं वाटल्यास. म्हणून एक्स अधिक पाचशे बरोबर सातशे वजा तीन एक्स. हे एक्स एका बाजूला घ्या, संख्या एका बाजूला घ्या, हे तीन इकडं आले तर एक्स अधिक तीन एक्स आणि सातशे वजा पाचशे म्हणजे चार एक्स बरोबर दोनशे, म्हणजे एक्स बरोबर किती? दोनशे भागिले चार म्हणजे एक्स बरोबर किती? चार एक चार, चार पाच वीस, पन्नास. तोटा जो आहे तो तोटा किती झाला? पन्नास. तोटा किती झाला? पन्नास झाला. बघा तोटा पन्नास झाला. आपल्याला काय काढायचंय? खरेदीची किंमत काढायची आहे. मग खरेदीच्या किमतीसाठी इथं सूत्र दिलं होतं, दिसतंय आहे का? हा, मग आता काय करणार? खरेदीची किंमत बरोबर तोटा अधिक विक्री. मग तोटा किती आला होता त्याला? पन्नास. आणि विक्री किती झाली होती त्याची? पन्नास, पाचशे. म्हणजे खरेदीची किंमत किती आली? पाचशे पन्नास रुपये. हे तुमचं काय झालं उत्तर. कळलं? लिहिताना व्यवस्थित आधी खरेदीची किंमत, इकडं खरेदीची किंमत, या दोघांवरून तुम्हाला काय काढता येणार? एक्स बरोबर पन्नास, एक्स म्हणजे कोण? तोटा. आणि त्याच्यानंतर काय काढलं आपण? खरेदीची किंमत. बघा चौथा, एका माणसाने नगाला चार रुपये दराने एकशे वीस आंबे खरेदी केले. आता लक्ष द्यायचंय, नगाला, नगाला म्हणजे काय रे बाबांनो? एक. हम्म? मग आपण काय करू, अगोदर खरेदीची किंमत काढता येईल आपल्याला. एका नगाला किती म्हटले ते बघा, अगोदर दाखवतो तुम्हाला. एकाला चार रुपये, तर एकशे वीस आंबे त्यांना किती? याच्यावरून आपल्याला काय करता येईल? खरेदीची किंमत काढता येईल. मग खरेदीची किंमत कशी काढायची? खरेदीची किंमत चार गुणुले एकशे वीस, बार चौक किती? अठ्ठेचाळीस. म्हणजेच खरेदीची किंमत किती भेटली? चारशे ऐंशी रुपये. बरोबर. पुढं आता या आंब्यातून सडलेले होते वीस, बघा म्हणजे मग आंबे शिल्लक किती राहिले बघा. शिल्लक आंबे एकशे वीस मधून वीस गेले, किती राहिले? शंभर आंबे शिल्लक राहिले. मग आता ह्यानं काय केलं, ते शंभर आंबे किती रुपयाला विकले ते शोधायचंय आपल्याला. कळलं? आता ते बाकीचे आंबे रुपये अठ्ठेचाळीस ला दहा आंबे, लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस ला किती आंबे विकले? दहा आंबे विकलेले आहेत. मग यांची किंमत काढायची आपल्याला. इथपर्यंत कळलेलं असेल, इथपर्यंत कळलेलं असेल. ओके, आता काय करता येईल आपल्याला? बोला, आता काय करता येईल आपल्याला? विक्रीची किंमत काढावी लागेल ना. मग विक्रीची किंमत काढायची म्हणल्यानंतर अगोदर काय करू, शिल्लक आंब्याचं वाटोळं करावं लागेल आपल्याला. किती आंबे इथं? अठ्ठेचाळीस रुपयाला किती विकले त्यांनी? बघा, बाकीचे आंबे अठ्ठेचाळीस रुपयाला दहा आंबे विकले. मग आंबे किती होते? शंभर. मग आपण काय करू, दहाला अठ्ठेचाळीस तर शंभरला किती? बरोबर. मग काय करायचं? तिरकस गुणाकार. मग काय होईल? तिरकस गुणाकार इकडं काय एक्स म्हणू का मी याला? एक्स. आणि मग इकडं किती? शंभर गुणुले किती? अठ्ठेचाळीस. म्हणजे एक्स बरोबर शंभर गुणुले किती? अठ्ठेचाळीस भागिले किती? दहा. यानं याला भागलं दहा आलं. एक्स एक्स बरोबर किती? दहा गुणुले अठ्ठेचाळीस. दहा गुणुले अठ्ठेचाळीस म्हणजे किती? चारशे ऐंशी. म्हणजेच चारशे ऐंशी रुपयाला हे आंबे काय झाले? विकले. याला आपण काय म्हणू? विक्री. मग विक्रीची किंमत बरोबर किती भेटली आपल्याला? चारशे ऐंशी रुपये. आणि खरेदीची किंमत किती भेटली रे आपल्याला? चारशे ऐंशी रुपये. म्हणजे ह्याला तोटा झाला का नफा झाला? काही झालं नाही. मग इथं काय म्हणताय तुम्हाला? बघा, विक्रीची किंमत एवढी आणि खरेदीची किंमत पण एवढी, चारशे ऐंशी रुपये. म्हणजेच उत्तर ना नफा व ना तोटा. त्या भावाला नफा पण झाला नाही आणि तोटा पण झाला नाही. काय प्रश्न विचारलाय? एका माणसाने एक स्कूटर सत्तेचाळीस हजार रुपयाला खरेदी केली. बर, मग आपण खरेदीची किंमत काढून घेऊया. मग खरेदी बरोबर किती म्हटले? सत्तेचाळीस हजार रुपये. तिच्या दुरुस्तीवर, दुरुस्त पण केली त्यानं, दुरुस्त केली, किती खर्च केला? तीन हजार रुपये. मग आता एकूण खर्च काढावा लागेल आपल्याला. मग त्याला आपण काय म्हणणार? खरेदीची किंमत, एकूण खर्च किती झाला आता? शून्य शून्य शून्य, पन्नास हजार रुपये खर्च झाला त्याला. किती? पन्नास हजार रुपये खर्च. त्यानं ती का ती स्कूटर कितीला विकली? विक्रीची किंमत बावन्न हजार रुपये.
विक्रीची किंमत किती आहे? बावन्न हजार रुपये. आता तर त्याचा नफा किंवा तोटा किती टक्के ते काढायचंय. मग नफा बरोबर काय, इथं विक्रीची किंमत ज्यादा आहे, खरेदीची किंमत काय आहे? कमी आहे. मग नफा बरोबर बावन्न हजार वजा पन्नास हजार. मग बावन्न मधून पन्नास गेले, किती राहिले? दोन हजार रुपये. त्याला काय झाला? नफा. कळतंय? आता याच्यावरून आपल्याला नफा किंवा तोटा, नफा झालाय, तोट्याचा विषय येणार नाही. किती टक्के झालाय मग आपल्याला तर टक्केमध्ये काढायचा आहे. म्हणजे शेकडा नफा बरोबर नफा भागिले खरेदीची किंमत गुणुले शंभर. मग नफा किती झाला होता? दोन हजार. खरेदीची किंमत किती होती? पन्नास हजार गुणुले शंभर. हे दोन शून्य, हे दोन शून्य काय झाले? कॅन्सल. हे दोन्ही, हे दोन्ही कॅन्सल झाले. हे दोन, हे दोन सुद्धा काय झाले? कॅन्सल झाले. म्हणजेच उत्तर किती आलं? वीस भागिले पाच, पाच चोक वीस, म्हणजे शेकडा नफा जो आहे तो किती टक्के आला त्याला? चार टक्के एवढा त्याला काय झालेला आहे? नफा आलेला आहे.